SAWANTWADI शहरातील मोती तलावाच्या काठावर बसलेली महाविद्यालयीन युवती अचानक चक्कर येऊन पाण्यात पडली. सायंकाळी 5:30 वाजताच्या सुमारास घडलेल्या या घटनेने परिसरात खळबळ उडाली. शहरातील एका महाविद्यालयात शिक्षण घेणाऱ्या या विद्यार्थिनीला वाचवण्यासाठी दीपेश शिंदे आणि एकनाथ गावडे यांनी धाडसाने तलावात उडी घेतली. युवतीला वाचवण्यासाठी त्यांनी दोरखंडाचा वापर केला आणि SAWANTWADI नगरपालिकेच्या बोटीच्या सहाय्याने तिला तलावाबाहेर सुरक्षित काढले. त्यानंतर तिला तातडीने उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले, जिथे तिच्यावर उपचार सुरू आहेत. या घटनेची माहिती मिळताच मोती तलावाच्या काठावर मोठी गर्दी झाली होती. मात्र विद्यार्थिनीचे प्राण वाचल्याने नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकला. दीपेश शिंदे आणि एकनाथ गावडे यांच्या या साहसी आणि तत्पर कृतीचे सर्वत्र कौतुक होत आहे.
घेऊन येत होतो मी, तिकडे गर्दी दिसली, खूप जण होते, दोरी टाकलेली तेव्हा ते बेशुद्ध अवस्थेत होणार होती.
हां.
तर त्या कोणाला पोहायला येत नव्हतं, उडी मारली.
हां.
नंतर हे सर आले आणि काढलं तिला बाहेर.
हां.
नंतर बोट आली.
गर्दी असेल त्या तुम्ही उडी मारला, काय झालं तर मग समजल्यावर.
हो हो,
आणि गर्दीपैकी कोणी उडी मारून बघू नाही.
नाही, कोणीच नाही, कोणीच नाही.
मग.
तुम्ही काढल्या तेव्हा ती शुद्धी होती काय?
होती होती.